सुटला गाडी क्रमांक 29 सुटला आणि गाडी क्रमांक 29चा कोण ठरतोय बैलगाडी मालक? पहिला बैलगाडी मालक ठरणार सेमीला पात्र आणि दुसरा बैलगाडी मालक मेगा सेमीला पात्र ठरणार. सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पथ आहेत. अतिशय सुंदर. गाडी क्रमांक 29चा निकाल. गाडी क्रमांक 29 मध्ये सेमीसाठी गाडी पात्र झाली. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी श्री यमाई प्रसन्न सुनीता रंदवे औंधकर इंद्रजित जाधव सैदापूर ही गाडी सेमीला पात्र झाली. आणि तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी सोमेश्वर प्रसन्न तुषार मनसोडे निंबूत ही गाडी मेगा सेमीसाठी पात्र झाली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं चालकांचं अभिनंदन.